रस्ता लयच खराब आहे. नेक्स्ट लेवलचा ऍडव्हेंचर होणार आहे आपला आज. गाडीचं पण आणि पायी पण.
सह्याद्रीतला हा अजून एक सर्वात मोठा वॉटरफॉल आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आपण पुन्हा एकदा चाललो आहोत सह्याद्रीच्या भटकंतीला. आणि यावर्षी आपण चाललो आहोत पावसाळ्यामध्ये भटकंतीला, ते बी माळशेज घाटामध्ये. आणि या टायमिंगला आपल्या संग आपले दोन मित्र आहेत, एक आहे प्रथमेश आणि तेजस. यांना घेऊन चाललो माळशेज काळू वॉटरफॉलला. ते बी थितबी गावातनं आम्ही जाणार आहे तिथे. आणि तो वॉटरफॉल आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण एक्सप्लोअर करणार आहेत. आम्ही तिघंजणच आहे. बघा हा ॲडव्हेंचर थरार कसा असेल आणि आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका.
मित्रांनो, पावसाळ्या ऋतूची आपण खूप उत्साहाने वाट पाहत असतो. वाट पाहण्याचे कारणही तसे आहे. पावसाळ्यामध्ये सह्याद्रीची आपल्याला एक नवीन सुंदरता पाहायला मिळते. या पावसाळ्यात सह्याद्रीतील अनेक धबधबे, झाडे, फुले यांचे पुनर्जन्म होत असते. व अशाच एका सह्याद्रीतील उंच धबधब्याला आपण भेट द्यायला जाणार आहोत. या धबधब्याचं नाव आहे काळू वॉटरफॉल. काळू वॉटरफॉलला येण्याकरिता आपल्याला माळशेज घाट उतरून थितबी या गावी यावे लागते. थितबी हे गाव वॉटरफॉलचे बेस्ट विलेज आहे. या इथं आपण गाडी पार्क करून पुढे वॉटरफॉलकडे एक तास पुढे चालत जावे लागते.
आता आम्ही माळशेज घाट उतरून खाली आलो आहे माळशेज घाटाच्या. आणि या माळशेज घाट उतरल्याच्या नंतर लगेच या साईडला एक कमान लागते. या कमानीतनं आतमध्ये गेला एक थितबी गाव लागतं. त्या थितबी गाव हे वॉटरफॉलचं बेस्ट विलेज आहे. त्या विलेजपासून आपल्याला गाडी पार्क करून पुढे कमीत कमी एक ते दीड तास चालत पुढं जायचं आहे. पुढे गेल्याच्या नंतर आपल्याला तो वॉटरफॉल दिसणार आहे. तर बघूया आपण आता पुढे जाऊ.
या रस्त्याने आपण पुढे गेल्यावर आपल्याला भरपूर ट्रॅक इथं बघायला मिळतात. इथे जुना माळशेज घाट तसेच हरिश्चंद्रगड, गॉड्स व्हॅली म्हणजेच काळू वॉटरफॉल असे ट्रॅकही आपल्याला इथं करता येतात. इथं आपण एक गावातला लोकल व्यक्ती घेऊन पुढे असे छोटे मोठे ट्रॅक करू शकतो.
ॲडव्हेंचर म्हणजे गाडीच्या स्टार्टिंगचाच ॲडव्हेंचर खूप खतरनाक आहे, कारण रोड असा खडबडीत आहे ना, कारण की इथं चांगल्या लेवलच्या चांगल्या टायराचीच गाडी आणली तुम महत्त्वाची आहे. तुम्ही खराब टायराची गाडी आणली तर इथं जवळजवळपर्यंत कुठल्या प्रकारचं गॅरेज किंवा इथं पंक्चरचं दुकान नाही आहे. तुम्ही शंभर टक्के तर अडकू शकता, तुम्हाला लय मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. रस्ता लयच खराब आहे. नेक्स्ट लेवलचं ॲडव्हेंचर होणार आहे आपला आज, गाडीचं पण आणि पायी पण. त्यामुळे येताना नक्कीच चांगल्या ग्रीपच्या टायरावालीच गाडी घेऊन या.
स्टेअरिंगला पण ग्रीप लावून आणा.
कमानीपासून अवघे आम्ही दहा मिनिटात गावामध्ये पोहोचलो आणि तिथे गाडी पार्क करून पुढे ट्रॅकला सुरुवात केली. पुढे रस्ता अजूनही खडबडीत होता, त्यामुळे आम्ही पायी जायचा निर्णय घेतला. मला वाटतं काहीतरी पुलाचं काम चालू असल्यामुळे रस्ता बंद केलाय, त्यामुळे आम्ही गाडी पार्क करून आता चालत चाललोय. बघूया आता डिस्टन्स इथनं आम्ही मागं दोन तीन जण गेले, त्यांना विचारलं रिटर्न चाललेले त्यांना, कमी कमी एक दीड तासाचं डिस्टन्स आहे इथनं चालत जायचं वॉटरफॉलच्या जवळपास. तर आता चालू आम्ही ट्रॅक केलेला आहे. मित्रांनो, माळशेज घाट हे अनेक जैवविविधतेने भरलेले आहे. या ठिकाणी अनेक वन्यजीवन व वनस्पती बघायला मिळते. काळू वॉटरफॉलकडे जात असताना आपल्याला एक वेगळ्याच प्रकारची वेळ बघायला मिळाली आणि आपल्या मित्रांनी झोका खेळायचे त्यावर ठरवले.
जसं आपण पुढे निघत जातो तसं तसं काळू वॉटरफॉल आपल्याला थोड्या थोड्या अंतरावर दिसत जातं आणि किती रुद्र हा वॉटरफॉल आपल्याला दिसतोय तुम्ही बघू शकता, किती हाईटवर हा पडतोय. लवकरात लवकर आपण इथं टाइमपास न करता आपण पुढे निघूया आणि वॉटरफॉल कव्हर करायचा प्रयत्न करूया. या इथं पहिलं रिव्हर क्रॉसिंग लागलंय आणि अशा प्रकारे आपल्याला भरपूर रिव्हर क्रॉसिंग लागणार. अशा रिव्हर क्रॉस करत करत आपल्याला वॉटरफॉलपर्यंत जायचंय.
सह्याद्री डोंगर रांगेतील काळू वॉटरफॉल हा धबधबा पाच टप्प्यात खाली पडत असतो. या धबधब्याची उंची साधारणपणे बाराशे फूट आहे. आपण या धबधब्याच्या अगदी जवळपास जाऊ शकतो. आपल्याला वॉटरफॉलच्या एकदम जवळ जायचे असेल तर तर रस्त्यात लागणाऱ्या काही लहान नद्या आणि काळू नदी ही पार करून गॉड्स व्हॅलीमध्ये जावे लागते, तेव्हा आपण वॉटरफॉलच्या एकदम बेसला पोहोचू शकतो.
मेन रोडनी चालत आल्याच्या नंतर मोकळ्या ग्राउंडच्या इथं इथे एक छोटंसं हॉटेल आहे. त्या हॉटेलपासूनच परत पुढं रोड आहे. हॉटेलपर्यंत बाईक येतात आणि तिथनं पुढं आपल्याला अजून पंधरा ते वीस मिनटं पुढं चालत जायचं आहे. पुढं आता एक छोटं मेन म्हणजे पुढं आता काळू रिव्हरची नदीचंच क्रॉसिंग आपल्याला करायचं आहे. आता आपण बघूया पाणी किती लेवलमध्ये आहे. जास्त लेवलमध्ये पाणी असेल तर आपण क्रॉसिंग नाही करणार, कमी पाणी असेल तर आपण तिथं क्रॉस करू आणि पुढं वॉटरफॉलपर्यंत जाऊ. कारण की काल पाऊस जास्त प्रमाणात झाल्यामुळं काल पाणी भरपूर होतं आणि काल गावकऱ्यांनी तिथं रोप लावलेला होता. आता आपण चेक करूया पहिलं जाऊन तिथं आणि मग पुढं जायचं आपण प्रयत्न करूया.
आज पावसाचं प्रमाण कमी असल्यामुळे नदीलाही पाणी कमी होते, त्यामुळे आम्हाला नदी क्रॉस करण्यासाठी कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नव्हता.
पाणी आहे पण एवढं नाही आहे, कमी प्रमाणात आहे पाणी. आपण रिव्हर क्रॉसिंग करू शकतो. बुटं घेतलेत हातामध्ये कारण की आपल्याला भरपूर चालायचं आहे. बुटं वल्ले करून फायदा नाही आहे इथं. येताना वाटलं तर आपण वल्ले करू थोडेफार. पण आता इथनं आपण चालत चालत रिव्हर क्रॉसिंग करू. या ते दोघं जण पुढं राहिले. हे इकडनं चला, भरपूर गार पाणी बर्फागत. हे काय फायनली आलो आपण. दोघं जण अजून येत आहेत मागणार. या हळूहळू या, खाली पहिलं पूर्णपणे पाय टेकवा नंतर पुढे या. <laughs> बाबा अरे एकामेकाचे हात पकडा.
भाऊ हळू, अरे पडला पाण्यात भाऊ, पाय टेकव पहिला खाली, मग उभा राहा.
फायनली आपण काळू वॉटरफॉलच्या जवळ पोहोचलो होतो. समोर काळू वॉटरफॉल आणि मागणं जाणार ही काळू नदी. आपल्याला इथनं थोडंच अंतर राहिलं काळू वॉटरफॉलच्या एकदम बेसच्या वॉटरफॉलपाशी पोहोचायचंय. तो समोर दिसतोय तिथं. आता आपण लवकर तिथं जाऊया.
इथना पुढचा रस्ता फुल चॅलेंजिंग होता, कारण की इथना पुढे आपल्याला नदीतना पुढे जायचे होते. नदीच्या साईडच्या रस्त्याने सर्व रस्त्यावरती शेवाळ होते, त्यामुळे पूर्ण रस्ता हा स्लिपरी झाला होता. त्याच्यामध्ये आमचे बुटही साथ देत नव्हते. नदीच्या साईडने थोडे दूरवर चालत गेल्यावरती नदीचे तोंडही निमुळते झाले होते. पाण्याचा प्रवाहही मोठ्या प्रमाणात होता, तर तिथे आम्ही एकामेकाला साथ देऊन पुढे निघालो. उत्सुकता होती की आपल्याला लवकरात लवकर काळू वॉटरफॉलच्या इथं बेसला पोचायची. मित्रांनो, जर तुम्ही सह्याद्रीमध्ये नव्याने ट्रॅक करत असाल किंवा ट्रॅकला सुरुवात केली असेल तर तुम्ही गावातील एखादा लोकल वाटाड्या किंवा लोकल व्यक्तीला घेऊन तुम्ही तो ट्रॅक करावा, कारण की काही ठिकाण अशा असतात की तिथं आपल्याला किंवा आपल्या बरोबर येणाऱ्या लोकांना काही अडचणी येऊ शकतात. गावातील लोकल व्यक्ती किंवा वाटाड्या हे तुम्हाला ते ट्रॅक सुखरूपरित्या घेऊन जातील व गावापर्यंत परत घेऊन येतील. त्यामुळे तुम्ही सुरक्षितपणे तो तिथला ट्रॅक आणि निसर्ग अनुभवू शकता. काळू रिव्हरकडे जाताना रस्त्यामध्ये आम्हाला असे छोटे हॉटेल्स बघायला मिळाले. ह्या इथे तुम्ही चहा पाणी नाश्ताही करू शकता. फायनली हा आपला तिसरा टप्पा पार केल्याच्या नंतर आपल्याला दिसणार होता पूर्णपणे काळू वॉटरफॉल म्हणजेच गॉड्स व्हॅली. जसे आम्ही पुढे चाललेलो तसाच काळू वॉटरफॉलचा रुद्र रूप बी आणि त्याची सुंदरता बी आम्हाला दिसत होती.
हात दे मला.
खूप सुंदर हा वॉटरफॉल वरना खालपर्यंत पडताना दिसत होता.
हा ये. फायनली काळू वॉटरफॉलच्या वॉटरफॉलच्या इथं आम्ही पोहोचलेलो आहोत. हा बघू शकता मागे वॉटरफॉल आणि हा वर पासून खालपर्यंत पोहोचतोय. सह्याद्रीतला हा अजून एक सर्वात मोठा वॉटरफॉल आहे.
काळू वॉटरफॉलच्या इथं सर्वांनी मनसोक्त भिजण्याचा आनंद घेतला. त्यानंतर सर्वांना भूकही प्रचंड लागली होती. त्या निसर्गामध्ये आम्ही मॅगीचा बेत केला.
वॉटरफॉलच्या इथे येऊन एक नंबर मॅगीचा बेत आम्ही केलेला आहे आणि खूपच छान अशी मॅगी लागते. आता मस्तपैकी मॅगीचा स्वाद. काळू वॉटरफॉलच्या सह्याद्रीच्या निसर्गामध्ये मस्तपैकी मॅगीचा बेत केलता आणि आता मस्त मॅगी खाल्लेली आहे आम्ही. आणि आता आपण इथनं परतीचा प्रवास करतोय. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करायचा सर्वांनी प्रयत्न करा. धन्यवाद.
फायनली मित्रांनो, आजचा दिवस खूप चांगल्या पद्धतीने पार पडला. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन ठिकाणी सह्याद्रीतल्या नवीन भटकंतीला. तोपर्यंत मित्रांनो, टाटा, बाय बाय.